स्वतःच्याच जमिनीवर घरकुल बांधण्यास आदिवासी कुटुंबावर अमानुष अत्याचार. बागलाण तालुक्यातील करंजाड येथील आदिवासी समाजातील दयाराम दौलत शिंदे हे अनेक वर्षापासून चिंचबारी शिवारातील गट नंबर ब्याऐंशी मधील त्यांच्या वडिलोपार्जित शेतजमिनीवर झोपडी करून राहतात. त्यांना नुकतेच ग्रामपंचायत करंजाड मार्फत शबरी आदिवासी घरकुल योजनेतून घरकुल मंजूर झाले आहे. म्हणून काल दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजेच्या दरम्यान दयाराम शिंदे हे पत्नी बागुबाई, मुलगा संजय, सून मंगल व परिवारातील इतर सदस्यांसोबत नवीन घराचा पाया खोदण्यासाठी आपल्याच वडिलोपार्जित जमिनीवर गेले असता त्या ठिकाणी काशीनाथ सहादू देवरे व त्याचा मुलगा नानू काशीनाथ देवरे हे येऊन दमबाजी करून शिवीगाळ करू लागले. म्हणून दयाराम शिंदे व संजय शिंदे यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला असता नानू देवरे यांनी उद्धटपणे जातीवाचक शिवीगाळ सुरू केली. दयाराम शिंदे यांच्या मालकीच्या शेतजमिनीतून पाटचारी देखील गेली आहे. शासनाकडून त्यांना शेतजमिनीचा मोबदला म्हणून काही रक्कम दिल्याची पावती आहे. सातबारा नावावर असून इतर लोकांच्या जाचाला व अन्यायाला आदिवासी कुटुंब अनेक वर्षापासून बळी पडत आहे. म्हणून या आदिवासी कुटुंबाची एकच मागणी आहे की स्वतःची जमीन असून आम्हाला शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ मिळू द्यावा व आमचीही झोपडीची अवस्था बदलावी म्हणून आम्हाला प्रशासन व शासनाकडून न्याय हवा अशीच वल्गना आहे. हे आदिवासी कुटुंब शासन दरबारी सध्या करत आहे. Twenty four live Maharashtra news report, Nashik, Baglan.